सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सोलापूरला येण्यासाठी आमंत्रण दिलं. विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांनी कोणताही विलंब न करता या आमंत्रणाचा तात्काळ स्वीकार केला आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर तब्बल आठ महिन्यांनी प्रथमच सोलापूर शहरात येत आहेत. त्यामुळे आमदार देशमुख यांच्यासह भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. झालं असं की आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मतदारसंघातील दहिटणे येथे बांधकाम कामगारांसाठी एकशे पंचवीस कोटी रुपयांचा गृहप्रकल्प उभारण्यात आला आहे. या प्रकल्पाअंतर्गत पाच हजार घरं प्रस्तावित असून पहिल्या टप्प्यातील एक हजार दोनशे घरं पूर्ण झाली आहेत. या घरांचा हस्तांतरण समारंभ येत्या रविवारी सतरा ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडणार आहे. यावेळी फडणवीस यांच्या हस्ते लाभार्थ्यांना घरांच्या चाव्या देण्यात येणार आहेत. या भव्य कार्यक्रमासाठी दहा हजारांहून अधिक लोकांच्या उपस्थितीचं नियोजन करण्यात आलं आहे. हवामान विभागाच्या पावसाच्या अंदाजाच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रमस्थळी स्वागताची तयारी जोरात सुरू आहे. दुसरीकडे भाजपमधील काही आमदारांमध्ये निर्माण झालेला दुरावा दूर करण्यासाठीही ही एक चांगली संधी मानली जात आहे. दरम्यान काही महिन्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्यामुळे मुख्यमंत्र्यांचा हा दौरा पक्षाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या दौऱ्याच्या माध्यमातून भाजपकडून शक्ती प्रदर्शन होण्याची शक्यता आहे.